Shripad Shrivallabh Charitramrut अध्याय आठ, सविस्तर वर्णन आणि श्लोकांसह. अध्याय आठच्या मुख्य कथा आणि घटनांचे सविस्तर वर्णन. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील हा अध्याय त्यांच्या बालपणातील अद्भुत लीला, भक्तांवरील कृपा तसेच त्यांच्यासोबत घडलेल्या चमत्कारिक प्रसंगांचे सविस्तर वर्णन करतो. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तावतार मानले जातात आणि त्यांच्या लीला मानवजातीला आध्यात्मिक प्रेरणा देणाऱ्या आहेत. एक. श्रीपादांचा बालपणातील चमत्कार. श्रीपाद श्रीवल्लभ यांचे बालपण अलौकिकतेने भरलेले होते. लहान वयातच त्यांनी असामान्य ज्ञान, तत्वज्ञान आणि अद्वितीय सामर्थ्य दाखवले. त्यांच्या वडिलांच्या घरात अनेक ऋषीमुनी आणि संत येऊन त्यांचे दर्शन घेत असत. उदाहरण, एकदा त्यांच्या घरातील एका संताने विचारले की, तू खरोखर कोण आहेस? त्यावर श्रीपादांनी हसत उत्तर दिले, मी परब्रह्म स्वरूप आहे. माझ्या ठिकाणी सृष्टीचे प्रत्येक रूप सामावले आहे. दोन. भक्तांच्या शंकांचे निराकरण. श्रीपाद श्रीवल्लभांना नेहमी लोक त्यांच्या अडचणी घेऊन भेटत असत. त्या अडचणींवर त्यांनी सहज उपाय सांगितले. एका भक्ताने विचारले की, गुरुशरण हेच खरे का? त्यावर श्रीपाद म्हणाले, गुरु हा परब्रह्माचा मार्ग आहे. गुरुला शरण गेलेल्याला जीवनातील सर्व अडचणींवर विजय मिळतो. तीन. सर्पाचे चमत्कारिक दर्शन. एके दिवशी श्रीपाद आपल्या घराबाहेर खेळत होते. त्यावेळी एक मोठा सर्प त्यांच्याजवळ आला. तेथील लोक भयभीत झाले, पण श्रीपाद मात्र शांत होते. त्यांनी सर्पाला प्रेमाने स्पर्श केला आणि सर्प शांतपणे निघून गेला. शिक्षा. श्रीपादांनी सांगितले की भय हा मानवी मनाचा भ्रम आहे. जो भक्ती आणि श्रद्धेचा मार्ग अनुसरतो त्याला भयाचा सामना करावा लागत नाही. श्लोक. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वान भूयः अजः नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. अर्थ, आत्मा अमर आहे. तो कधी जन्म घेत नाही किंवा मरण पावत नाही. तो शाश्वत आणि अजरामर आहे. चार. भक्तांचे जीवन बदलवणारा प्रसंग. एका प्रसंगी एक व्यापारी श्रीपाद श्रीवल्लभांकडे आला. तो खूप श्रीमंत होता, पण त्याला जीवनात शांती नव्हती. श्रीपादांनी त्याला विचारले, तुझ्या मनात दया आहे का? व्यापाऱ्याने सांगितले, माझ्या धनामुळे मी लोकांना मदत करू शकतो, पण माझ्या मनाला शांती मिळत नाही. श्रीपाद म्हणाले, आपल्या कृतींमध्ये जर त्याग, निःस्वार्थता आणि भक्ती असेल तरच मन शांत राहते. पाच. ऋषींचा आशीर्वाद आणि दिव्यलीला. पाच. ऋषींचा आशीर्वाद आणि दिव्यलीला. या अध्यायात वर्णन आहे की एका संताने श्रीपादांना त्रिकालदर्शी म्हणून संबोधले. त्यांनी त्यांच्या सर्व भक्तांना सांगितले की श्रीपाद हे केवळ एका बालकाचे रूप नसून ते साक्षात परमेश्वर आहे. उदाहरण, श्रीपादांनी एका अंध व्यक्तीला दृष्टी प्रदान केली आणि त्याला आत्मज्ञानाची अनुभूती दिली. श्लोक: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थ, गुरु हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांचे स्वरूप आहे. तो साक्षात परब्रह्म आहे. अशा गुरूंना मी वंदन करतो. सहा. अध्यायातील मुख्य शिकवण. एक. गुरुशरण आणि साधना. गुरूंवर अखंड विश्वास ठेवला तर जीवनातील अडचणी संपतात. भक्तांनी दैनंदिन साधना आणि भक्ती मार्ग अनुसरायला हवा. दोन. निःस्वार्थ सेवा. आपल्या कृती निःस्वार्थ असल्या पाहिजे. त्याग हा खरा धर्म आहे. तीन. आध्यात्मिक साधना. आध्यात्मिक प्रगतीसाठी शांत चित्ताने ध्यान, जप आणि सेवा करणे महत्त्वाचे आहे. अध्यायाचा शेवटचा संदेश. श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला त्यांच्या भक्तांना शिकवतात की परमार्थिक साधना ही जीवनाचे खरे रहस्य आहे. त्यांच्या कृपेने मानवजातीला आत्मज्ञान प्राप्त होऊ शकते. शेवटचा श्लोक. नमः श्रीपादाय नित्याय सत्यम सताच हृदयम सद्यम लील भुक्तीच मुक्ती प्रदाती शश्वत श्रीपाद वल्लभ शरण प्रपदे. अर्थ, श्रीपाद श्रीवल्लभांना नमन, जे सत्यस्वरूप, भक्तांवर कृपा करणारे आणि शाश्वत आनंद व मोक्ष प्रदान करणारे आहेत. जर अजून खोल वर्णन हवे असेल तर मी अधिक सविस्तर लिहू शकतो.